चार पाच शिष्य असतात. ते गुरु आणि चार पाच शिष्य मोठ्या जंगलातून चाललेले असतात. तिकडं सगळं ओसाड उजाड पडलेलं असतं. ओसाड उजाड म्हणजे काय, तिथं काही पिकलेलं नसतं, धनधान्य नसतं, शेती नसते, तिकडं सगळं वाळलेली झाडं असतात आणि ओसाड उजाड त्या प्रदेशामधून ते गुरु आपल्या त्या चार पाच शिष्याबरोबर निघालेले असतात. मग तिथून चालल्यावरती त्यांना तेवढ्यात एक झोपडी दिसते आणि ती झोपडी दिसल्यावर त्यांचा शिष्य म्हणतो, Guruji तिकडे झोपडी दिसते. आणि जसं त्यांचं सगळ्यांचं लक्ष जातं त्यांना आश्चर्य वाटतं. का आश्चर्य वाटतं? अरे इतकं सगळं ओसाड उजाड पडलं इकडं, इथं कुठंच कुणाला काय खायला नाही, प्यायला नाही, पाणी दिसत नाही, तिथं इतक्या लांब अंतरावर एक झोपडी दिसते. आणि मग ते उत्सुकतेनं ते गुरु आणि शिष्य त्यांचे त्या झोपडीकडे जातात. आणि मग त्या झोपडीजवळ ते गेल्यानंतर ती एक पडीक पडल्यासारखी एक झोपडी असते, काय खूप चांगलं नसतं तिथं. त्या झोपडीमध्ये म्हणजे नवरा बायको असतात, तीन मुलं असतात, ती त्यांची मुलं असतात तिघजण. आणि मग ते बाहेर निघाल्यावर त्या माणसाला म्हणतात, Guruji विचारतात, अहो इतकं सगळं म्हणजे तिथं ओसाड उजाड पडलंय, इथं काय नाहीये, तुम्ही कसं काय राहता, कसं काय जगता म्हणता तुम्ही इथं, तुम्हाला काय मिळतं इथं? तर ते सगळेजण मिळून त्या गायीकडे बोट दाखवले. गायीकडे बोट दाखवते, ते बघतात तर ती मरतुकडी झालेली गाय. मग ते म्हणतात, ह्या गायीचं आम्ही रोज दूध काढतो, थोडं दूध निघतं, त्याच्यात आमचं सगळ्यांचं भागवतो, उरलेल्या दुधाचं काय करतो, दही करतो, त्याचं लोणी काढतो आणि त्याचं पुन्हा तूप काढतो आणि मग ते तूप खाली गावात जाऊन लांब जाऊन तिकडे विकतो आणि त्यातनं काय चार पैसे मिळतात, त्यातनं आम्ही आमचं कसं तरी संसार सगळं भागवतो. ते ऐकल्यानंतर ते सगळेजण शॉक होतात. का तर गायच इतकी मरतुकडी झाली, तिच्यापासून काय उत्पन्न मिळणार. पण ते ऐकल्यानंतर विचार करत Guruji पुढे चालायला लागतात आणि गुरुजींच्या मागे त्यांचे शिष्य चालायला लागतात. आणि मग ते लांब अंतरावरती त्या डोंगरावरून खाली उतरतात. खाली उतरल्यानंतर दिवस मावळतीला आलेला असतो आणि ते Guruji आपल्या शिष्याला त्यातल्या दोघांना बोलून म्हणतात, तुम्ही जायचं आणि त्या ज्या झोपडीत गेलतो आपण त्याच्या घरी, त्याच्या दारातली ती गाय सोडून पळवून घेऊन यायचे म्हणतात. ते शिष्य म्हणतात, त्या गायीवर त्यांचं कसं तर चाललंय, कसं तर जगतात आहे त्या गायीवर, आणि ती गाय जर आपण आणली तर ते उपाशी मरतील, कशाला आणायची? पण Guruji ऐकत नाही, ते जा आणि सोडून घेऊन या म्हणतात. पण ते शिष्य काय म्हणतात, Guruji जे सांगते ते चुकीचं आहे, ते पाप आहे, ह्या पापात आपण भागीदार व्हायचं नाही, म्हणून आपण गाय आणायला जायचं नाही. त्याच्यामुळे ते गप बसतात. Guruji आणखीन दुसऱ्याला बोलवतात आणि सांगतात, पण ते दुसरे दोघं तिघं पण ऐकत नाहीत. आणि मग हे गुरुजीच्या ध्यानात येतं की कोणच जाय नाही. मग Guruji म्हणतात, आता मी स्वतःच जातो. काय म्हणतात, आता मी स्वतःच जातो आणि ती गाय घेऊन येतो, पण माझ्याबरोबर कोण येणार आहे का म्हणतात.
आणि मग त्यातला एक जण बळच तयार होतो, जो त्यांचा आदर्श शिष्य असतो ना, खूप जवळचा, तो आता त्याच्या मनात नसतं, पण आता Guruji म्हणतात म्हणून चला, मग तो निघतो त्यांच्या बरोबर. मग रात्रीच्या अंधारात हे जातात गुरु शिष्य आणि त्या झोपडीच्या बाहेर जी गाय असते मरतुकडी, ती मरतुकडी गाय सोडतात आणि ती घेऊन माघारी येतात. आता ते घेऊन आल्यावर ते बाकीच्या शिष्यांना वाईट वाटतं, पण आणली आता गुरूंनी. मग ते पुढे दुसऱ्या दिवशी प्रवास करायला लागतात, पुढच्या जंगलात जातात. पुढे एक चांगलं जंगल लागतं जिथं हिरवळ असते आणि त्या जंगलामध्ये तिथं ती गाय सोडून देतात, ते पुढे निघून जातात. मग ती निघून गेल्यानंतर पुढे काही दिवस जातात, काही वर्ष जातात आणि काही वर्ष गेल्यानंतर शिष्यांच्या मनात एक गोष्ट कायम असते, काय तर आपल्या गुरुने काय केलंय, पाप केलंय. आपण ज्या कुटुंबाचा उदरनिर्वाह, खाणं ज्या गायीवर ते जगत होते ती गाय सोडून आणली, त्यामुळं आता त्यांचं वाटोळं झालं असेल. आणि मग काही वर्ष गेल्यानंतर ते त्यांच्या मनातच असतं, ते दुसरीकडे फिरतात दुसऱ्या प्रदेशात आणि मग काही दिवसांनी पुन्हा त्याच भागात चाललेले असतात. त्यातल्या एका शिष्याच्या मनात येतं की गुरुने काय केलंय, पाप केलंय, तर आपण आता जाऊन बघितलं पाहिजे की त्या घरात ही अवस्था किती वाईट झालेली. मग एक शिष्य त्यातला ज्याला खूप वाईट वाटलेलं असतं, तो गपचूप एकटा त्या ज्या घरनं गाय सोडली होती ना त्या रानात, त्या प्रदेशामध्ये चालत चालत जातो डोंगरावरती, कुणाला सांगत नाही चाललं. आणि तिथं गेल्यावर बघतो तर काय, तिथं त्याला ती झोपडी दिसत नाही. तिथं काय दिसतं, एक मोठा बंगला असतो, महाल असतो. त्या महालामध्ये खूप चांगलं सगळं वातावरण असतं, श्रीमंती दिसत असते त्याला सगळीकडं. आणि मग ते भव्य दिव्य महाल, घर, तिथं नोकर चाकर बघतो आणि ते सगळं बघितल्यावर त्याला कळना. तेवढ्यात तो तिथल्या एका माणसाला बोलवतो आणि विचारतो, इथे एक झोपडी होती म्हणतो, ती कुठे गेली? तर तो त्याच्याकडे बघतो आणि म्हणतो, त्याच्याबद्दल सगळी माहिती तुम्हाला ते आतमध्ये जे मालक आहेत ना ते देतील म्हणतो, त्यांच्याकडे जावा. मग तो आतमध्ये जातो आणि मग त्या मालकाकडे गेल्यानंतर त्याला विचारतो, काय म्हणतो, आम्ही काही वर्षापूर्वी इथं आलो होतो तर इथे एक झोपडी होती म्हणला, आणि गरीब लोक राहत होतो त्या झोपडीत म्हणला, ती कुठे गेली? तर तो जो मालक असतो त्या घराचा, बंगल्याचा, तो म्हणतो, तुम्ही बरोबर ठिकाणी आलाय म्हणतो, चुकलेला नाहीये, हीच ती झोपडीची जागा आहे म्हणतो, आणि त्या झोपडीत राहणारी माणसं आम्हीच आहेत म्हणतो. त्या शिष्याला काय कळलं नाही, कसं काय झालं, तो आश्चर्यचकित झाला, उठूनच उभा राहिला. तो म्हणतो, अहो कसं काय झालं? तो त्याला पुन्हा खाली बसवतो आणि म्हणतो, आम्ही सगळं आमचं कुटुंब त्या झोपडीत राहत होतं, मी होतो, ही माझी पत्नी म्हणतो, आणि माझी ही तीन मुलं, आम्ही सगळेजण या झोपडीत राहत होतो. तेव्हा आमचा उदरनिर्वाह कसा होत होता, तर आमच्याकडे एक गाय होती म्हणला, मरायला लागलेली होती, एकदम मरतुकडी होती म्हणला, आणि त्या गायीच्या दुधावरती आमचा उदरनिर्वाह चालायचा. आम्ही लांब जंगलात जाऊन थोडा चारा घेऊन यायचो, त्याच्यावर तिला जगवायचो आणि त्यातनं आम्हाला वाटायचं की आपलं ह्याच्यावर चांगलं चाललंय. पण एकदा काय झालं म्हणला, एके रात्री आमची ती गाय चोरांनी चोरून नेली म्हणला, आणि ती गाय चोरून नेल्यावर दुसऱ्या दिवशी आम्हाला खायला काहीच नव्हतं, अवघड झालं म्हणला आमचं. आणि मग सगळंच संपलं वाटायला लागलं. आणि मग म्हणला माझ्या पोरांना, जी तरणीबांड पोरं आहेत माझी, त्यांना जाणीव झाली की आता गायी आपल्याकडे नाही, गाय नाही, आपल्याला जगणं अवघड आहे, आता आपल्यालाच काहीतरी केलं पाहिजे. आणि मग म्हणला माझ्या पोरांनी त्यांच्यात काय कौशल्य आहेत, त्यांच्यात काय कला आहेत, त्यांच्यात काय गुण आहेत, ते स्वतःच शोधले आणि स्वतः ती काम करायला लागली, काय ना काय उद्योग बघायला लागली. माझ्या ह्या मोठ्या पोरांनी म्हणला उद्योगधंदा शहरात गेला, गावात गेला, तिकडं शोधलं, त्याला कळलं की तिथे गेल्यावर की आपल्यामध्ये बांधकाम करण्याची कला आहे, तो त्या क्षेत्रामध्ये पुढे गेला. माझा हा दुसरा मुलगा म्हणला इकडं खाली जी आमची शेती होती त्या शेतीत गेला, शेजारची लोक शेती करताना त्याला दिसली आणि त्याला कळलं की आपली ही शेती आहे तर ही केली पाहिजे. माझा हा तिसरा मुलगा म्हणला व्यापारी झाला, त्याने व्यापारामध्ये नाव कमावलं आणि मग ह्या तिघांनी म्हणला मिळून हा राजवाडा बांधला, हा बंगला बांधला आणि मग हे वैभव आम्हाला आलं. आणि हे त्याने जसं ऐकलं आणि ते ऐकून तो आश्चर्यचकित होऊन त्यांचा निरोप घेऊन तो बाहेर निघाला. आणि बाहेर निघताना तिथून त्याच्या मनात आलं की तीही लोक जे आहेत, ही जी परिवार आहे, हा त्या मरतुकड्या गायीमध्ये अडकलेला होता. त्यांना वाटत होतं की आपल्या जगायचं साधन एवढंच आहे, याच्या पलीकडे काय नाहीये. पण जशी ती मरतुकडी गाय या घरातून गेली तसं यांनी यांच्या स्वतःच्या कलागुणांचा शोध घेतला, स्वतःमध्ये काय कौशल्य आहेत त्याचा त्यांनी शोध घेतला आणि आपल्या जगण्याचं नव्या वाटा त्यांनी शोधल्या आणि मग त्यांची प्रगती झाली. खरं तर त्याच्या ते पावलं टाकताना त्याच्या लक्षात आलं की आपला जो गुरु आहे त्या गुरुची ही दूरदृष्टी आहे. त्याला दिसलं की या घरातली तीन तरणी पोरं काही काम न धंदा न करता जे काय खायला मिळतंय त्याच्यावर समाधान मानून जगायला लागली होती आणि त्यांच्यामध्ये काही गुण आहेत, त्यांना खरं तर नव्याने काहीतरी करण्याची जिद्द आहे, ती जिद्द जागी करण्याचं काम आपल्या गुरुनी केलंय हे त्या शिष्याला कळलं. आणि तेव्हा त्याला ह्याची उमज आली काय की आपल्या आयुष्यात आपल्याला वाटत असतं की माझं लय भारी चाललंय, माझं खूप छान चाललंय, पण आपल्या आयुष्यात जे काही चाललंय त्यात सुद्धा एक चांगला गुरु, एक चांगला मार्गदाता, एक चांगला मार्गदर्शक येणं गरजेचं असतं. त्याच्याशिवाय आपल्या आयुष्यात प्रगती होत नाही. त्यामुळं आपल्याला वाटतं की हेच लय भारी आहे माझं जे चाललंय ते, म्हणजे एखाद्या वेळेस तुमचं भारीच चाललेलं असेल पण त्यापेक्षाही भारी करण्याची कला, त्यापेक्षाही भारी करून तुमचं आयुष्य सुजलाम सुफलाम करण्याची वृत्ती हे गुरुमध्ये असते. शिष्यामध्ये ते उतरवलं पाहिजे, शिष्याला ते सांगितलं पाहिजे आणि ते सांगण्यासाठी गुरुच लागतो. आणि म्हणून काय म्हणतात, सोनारानेच कान टोचले पाहिजे, तसं गुरुनेच मार्ग दाखवला पाहिजे, मार्गदाता झालं पाहिजे, त्यानेच आपल्याला मार्गदर्शन केलं पाहिजे. त्याशिवाय आपल्या आयुष्यात प्रगती होत नाही आणि आपल्याला आपल्यात काय काय कलागुण आहेत ते कळत नाही. म्हणून आपल्या आयुष्यात एक तरी मार्गदर्शक असला पाहिजे, तो आपण जपला पाहिजे, तो शोधला पाहिजे. तो मार्गदर्शक असल्याशिवाय आपण प्रगती करू शकत नाही. मग तो मार्गदर्शक कुणीही असेल, कदाचित ती मार्गदर्शक पुस्तकं असतील, ग्रंथ हेच गुरु, ती तुम्हाला मार्गदर्शन करतील. वाचत राहा. कदाचित तुमचे आई वडील मार्गदर्शक असतील, कदाचित तुमचे शिक्षक मार्गदर्शक असतील, कदाचित कधी एका दिवशी तुमचा मित्र मार्गदर्शक होईल, तो तुमचा गुरु होईल, कदाचित तुमचा पती तुमचा मार्गदर्शक होईल, तुमची पत्नी, तुमची मुलं, कोणीही तुमच्या आयुष्यात मार्गदर्शक होऊ शकतं. ते मार्गदर्शक आपल्याला कळले पाहिजे, तो गुरु आपल्याला समजला पाहिजे. आणि म्हणून कधी कधी आपणच आपला गुरु होणं हे सुद्धा सगळ्यात महत्वाचं असतं. काय? आपणच आपला गुरु होणं. जोपर्यंत तुम्ही स्पर्धा आयुष्यामध्ये, तुम्हाला वाटतं का नाही, तुमचे आई वडील म्हणतात स्पर्धेत उतरायचंय, स्पर्धेमध्ये टिकायचंय. मित्रांनो, स्पर्धेमध्ये कोण जिंकतं? आयुष्याच्या स्पर्धेमध्ये जी माणसं स्वतः स्वतःशी स्पर्धा करतात तीच माणसं आयुष्यामध्ये यशस्वी होतात. केवळ दुसऱ्याची स्पर्धा करून, दुसऱ्याची बरोबरी करून यशस्वी होता येत नाही. म्हणून ध्यानात ठेवा, जोपर्यंत आपल्या आयुष्यात एक चांगला मार्गदर्शक आपण आपल्याला शोधत नाही, तो होत नाही स्वतः स्वतःचा, तोपर्यंत आपण यशस्वी होणार नाही. आपणच आपला मार्गदर्शक व्हा, मार्गदाता व्हा आणि स्वतःमधल्या ह्या कौशल्यांचा शोध घ्या. हीच खऱ्या अर्थानं Guru Pournima आहे, हाच खऱ्या अर्थानं शिक्षक दिन आहे आणि हेच खऱ्या अर्थानं मोटिवेशन आहे, हीच खऱ्या अर्थानं प्रेरणा आहे. ती प्रेरणा जिवंत करा, ती जागृत करा.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि असे आणखी व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. धन्यवाद.